मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
केंद्र आणि महाराष्ट्र सरकारच्या समन्वयातून महाराष्ट्रात 4714 घरांमध्ये सौर ऊर्जा वापरली जाते. पंतप्रधान सौर घर मोफत योजनेला उदंड प्रतिसाद देत राज्यात 31,000 घरगुती सौर ऊर्जेचे वीज ग्राहक झालेले आहेत. यापैकी 4714 ग्राहकांकडे प्रत्यक्षात सौर ऊर्जेचे दिवे चालवले जातात. त्याशिवाय राज्यात आणखीन 875 अशा सौर ऊर्जेच्या प्रकल्पांची कामं वेगाने पूर्णत्वाकडे जात आहेत. प्रत्येक घराच्या छतावर 1 ते 3 किलोवॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा निर्मितीमुळे दर महिन्याला सुमारे 120 ते 360 युनिटपर्यंत मोफत वीज उपलब्ध होत आहे. यासाठी विविध बँकांकडून सवलतीच्या दरात कर्जाची सोय उपलब्ध करून दिली आहे. अशा सौर ऊर्जा प्रकल्पातून 25 वर्ष मोफत वीज मिळणार आहे. पंतप्रधान सौर ऊर्जा योजनेच्या माध्यमातून गावखेड्यातील घरं उजळून निघाली आहेत.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.